शहरात महास्वच्छता अभियानाला सुरुवात, मनपा कार्यालयात आयुक्त संतोष खांडेकर यांनी दिली माहिती. जालना शहर महानगरपालिका रोटरी क्लबसह विविध सामाजिक संस्थांचा पुढाकार. आज दिनांक आठ गुरुवारपासून पुढील सात दिवस जालना महानगरपालिका हद्दीत राबविण्यात येणार स्वच्छता अभियान. नागरिकांमध्ये करण्यात येणार स्वच्छतेविषयी जनजागृती. जालना शहर महानगरपालिका रोटरी क्लबसह विविध सामाजिक संस्थांच्या वतीने हे विशेष स्वच्छता अभियान जालन्यात राबविण्यात येणार आहे. आजपासून पुढील सात दिवस जालना महानगरपालिका हद्दीत हे स्वच्छता अभियान राबविले जाणार असल्याची माहिती आयुक्त संतोष खांडेकर यांनी आज गुरुवारी दुपारी एक वाजेच्या दरम्यान दिली आहे. जालना शहर महानगरपालिकेच्या प्रथम वर्धापन दिन तसेच स्वातंत्र्य दिनाचे औचित्य साधत जालना शहर महानगरपालिका रोटरी क्लब ऑफ जालना आणि कुंडलिका सेना फाउंडेशन यांच्यासह विविध सामाजिक संस्था यांच्या वतीने सात ते तेरा ऑगस्ट दरम्यान दररोज सकाळी सहा ते नऊ या वेळेत महास्वच्छता अभियान राबविण्यात येणार आहे. हे अभियान एक सकारात्मक सुरुवात असून यापुढेही आपल्या जालना शहराला एक स्वच्छ महानगर म्हणून ओळख निर्माण करून देण्यासाठी प्रयत्न केला जाणार आहे. नागरिकांमध्ये स्वच्छतेविषयी जनजागृती व्हावी तसेच नागरिकांना स्वच्छतेचे महत्त्व कळावे या उद्देशाने जालन्यात महास्वच्छता अभियान उपक्रम राबविण्यात येत असल्याचे आयुक्त संतोष खांडेकर यांनी म्हटलं आहे.
सात ऑगस्ट दोन हजार तेवीस रोजी जालना नगरपालिकेचं महापालिकेत रूपांतर झालं. शासनानं तसं राजपत्र प्रसिद्ध केलं आणि त्यानंतर गेल्या एक वर्षामध्ये महापालिकेच्या माध्यमातून
सगळ्यांनी स्वच्छताची
जालना शहराला सेवा देण्याचा प्रयत्न सुरू आहे. तर या वर्धापन दिनाच्या निमित्तानं शहरातल्या रोटरी सारख्या N G O, Lions Club आहेत, समस्त महाजन आहे, कुंडलिका सेना पुनरुज्जीवनासाठी काम करणारी समिती आहे, त्याचबरोबर क्रेडाई आहे, इतर संस्था आहेत, पूर्ण एन जी ओ आहेत, त्यांच्यासोबत चर्चा केल्यानंतर एक सात दिवसाचं महास्वच्छता अभियान करून डीप क्लिनिंग करावं असं सर्वांच्या मते ठरलं आणि या सर्व एन जी ओने मिळून काही जे सी बी, काही ट्रॅक्टर्स, काही मनुष्यबळ हे आम्हाला उपलब्ध करून दिले. त्या माध्यमातून जे बऱ्याच वेळा उचलले न जाणारे अड्डे आहेत ते अड्डे आपण आज काढून घेतोय या सात दिवसामध्ये आणि सात ते चौदा पर्यंत हा प्रोग्राम चालेल आणि त्यानंतर पंधरा तारखेला आपण पंधरा ऑगस्टच्या दिवशी याची सांगता एका आणखी वेगळ्या उपक्रमांना सर्व मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये करणार आहोत. त्याचा उद्देश एवढाच होता की ओला कचरा सुका कचरा याबाबत जनजागृती व्हावी, कचरा घंटागाडीतच टाकला जावा, प्लास्टिकचा जे पुनर्वापर करण्यासारखं प्लास्टिक आहे ते वगळता जे सिंगल यूज प्लास्टिक आहे ते वापरण्या वापरू नये, किंबहुना प्लास्टिक पिशव्यांचा आपल्या कापडी पिशव्यांचा वापर करावा. या सगळ्या गोष्टीची जनजागृती करण्यासाठी आम्ही तसं एक पथनाट्याचं पथकही सोबत ठेवलंय, त्यांचे माध्यमातून आम्ही लोकांना प्रबोधन करायचा प्रयत्न करतो.